nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मेहकर मतदारसंघामध्ये तीन पंचवार्षिक आमदार राहिलेले महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय रायमुलकर यांचा महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा नवखा उमेदवार सिद्धार्थ खरात यांनी पराभव केला आहे. मेहकर विधानसभा मतदारसंघ हा केंद्रीय राज्यमंत्री PratapraoJadhav यांचा होमटाऊन आहे. तर या ठिकाणी संजय रायमुलकर हे तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहे. मात्र यावेळेस मंत्रालयीन कामकाजाचा तीस वर्षांचा अनुभव असलेले सिद्धार्थ खरात यांनी रायमुलकरांचा पराभव केला आहे. संजय रायमुलकर यांना मतदारांनी नव्याण्णव हजार चारशे तेवीस मते मिळाली, तर सिद्धार्थ खरात यांना एक लाख चार हजार दोनशे बेचाळीस मतदारांनी पसंती दिली आहे. त्यामुळे सिद्धार्थ खरात यांचा चार हजार आठशे एकोणीस मतांनी दणदणीत विजय झाला आहे. ही निवडणूक जनतेने हाती घेतलेली होती, त्यामुळेच माझा विजय झाला. उद्धव ठाकरे यांचे आशीर्वाद आणि माजी आमदाराबाबत असलेला असंतोष उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीने दिलेल्या उमेदवाराचे जनतेने उत्स्फूर्त स्वागत केलं आहे, अशी प्रतिक्रिया मेहकर विधानसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिली आहे.
सर्वप्रथम मी मेहकर लोणार मतदारसंघातील सर्व जनतेचे मनापासून मनपूर्वक आभार मानतो, कारण जनतेने ही निवडणूक हाताशी घे हातात घेतलेली मी सुरुवातीपासून बोलत होतो, कारण सिद्धार्थ खरात इथे नव्हताच मुळात. तर या ठिकाणी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद, जे काही सध्याचे जे एम एल ए होते त्यांच्या विरुद्धच असलेला असंतोष आणि माननीय उद्धव साहेबांनी महाविकास आघाडीनं दिलेला उमेदवार याचं जनतेने अतिशय चांगलं उत्स्फूर्त स्वागत केलं. आपल्याला माहिती आहे की तीनच महिने मला मिळाले होते. या तीन महिन्यामध्ये एवढी मोठी कसरत करणं खूप अवघड होती, परंतु आम्हाला मला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जी काही जी टीम आहे, फायर्स टीम आहे ज्याला आपण मी म्हणतो नेहमी, की ॲक्च्युली त्याचं असं आहे की चार लोक होते आमचे, आकाश घोडे, आशिष भाऊ राहटे, किशोर गारोळे, पांडव, हे चार पांडव होते. सिद्धार्थ खरात आल्यामुळं पाच पांडव झाले आणि या पाच पांडवाची लढाई या शंभर कौरवाशी झाली आणि शेवटी पांडवाचा विजय झालेला आहे.
ते तीन टर्म राहिलेले आमदार आणि एक सुशिक्षित मंत्रालयीन कामकाज पाहिलेले आमदार निवडून आला, काय सांगाल?
खूप निष्क्रिय काम केलेलं आहे या आमदारांनी. पंधरा वर्ष त्यांच्या विरुद्ध खूप असंतोष होता. एकतर <clears throat> त्यांनी कधी शेतकऱ्याचा प्रश्न मांडला नाही, युवकांचा प्रश्न हाताशी घेतलेला नाही, पायाभूत सुविधा, शेतीच्या संदर्भात कोणते प्रश्न हाताशी घेतलेले नाही आणि एक अतिशय निगरगट्ट आणि निष्क्रिय, त्यातल्या त्यात हे जे गुवाहाटीला गेले सुरत मार्गे <coughs> आणि ज्या गद्दारीच्या कटात सहभागी झाले ते जनतेला आवडलेलं नाही.
त्यानंतर निष्क्रियपणा आणि अहंकार. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे काही करायचं नाही आणि लोक जनतेवरती दबाव, अहंकार, दडपशाही आणि एक प्रकारचा जो काही लोकांना दबाव ठेवण्याचं तंत्र यांनी केलेलं आहे. काही करायचं तर नाही, पण कुणी काही करायला लागला की त्याला धाक, दडपशाही वगैरे यांनी सुरू केली होती. याला जनता कंटाळली होती आणि हे मला कायम पदोपदी जाणवत होतं.
आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.